नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. कोलबाड मित्रमंडळ ठाणे आयोजित सार्वजनिक श्री गणेशोत्सव 2025 कोलबाडचा राजा या उत्सवाचं यंदाचं 44वं वर्ष आहे. मंडळाने आजवर विविध संकल्पना घेऊन नयनरम्य, मनोरंजनात्मक आणि प्रबोधनात्मक देखावे सादर केले आहेत. दरवर्षी मोठ्या संस्थांकडून बक्षिसं मिळवण्यातही मंडळाने सातत्य राखलं आहे. हे सर्व देखावे साकार करण्यासाठी कोणत्याही व्यावसायिक संस्थांची मदत न घेता मंडळाचे सदस्य, जागमाता महिला मंडळाच्या कार्यकर्त्या आणि स्थानिक नागरिकांचा हातभार लागतो. हा लाडका बाप्पा दाता आहे, बुद्धिदाता, ज्ञानदाता, सुखदाता आहे. दान करण्यासाठी मोठा पैसा, अडका संपत्ती असायला पाहिजे असं नाही. ईश्वराने निर्माण केलेला मानवी देह हा आपला स्वतःचा असतो. कोणतंही दान सर्वश्रेष्ठ असतं. त्यापैकी बऱ्याच लोकांनी रक्तदान करून अनेक लोकांचे प्राण वाचवले असतील. रक्ताप्रमाणे जिवंतपणी आपण काही अवयव दान करू शकतो. किडनी, यकृताचा काही भाग जिवंतपणे दान केला जाऊ शकतो. शस्त्रक्रियेनंतर काही कालावधीतच दाता पूर्ववत होतो. आपणा सर्वांना नेत्रदान देखील माहिती आहे. नेत्रदानाबरोबरच किडनी, लिव्हर, यकृत याही अवयवांचं दान करता येऊ शकतं. आज समाजामध्ये कितीतरी रुग्ण किडनी, यकृत, हृदयाच्या प्रतीक्षेत आहेत. लोकांनी जागृत व्हावं या संदर्भातलं जागृती या मंडळाने केली आहे, अशी माहिती श्री राजू मोरे यांनी दिली.
आम्ही कोलबाड मित्र मंडळ ह्यावर्षी आमचे 44वं वर्ष आहे. आम्ही एवढ्या वर्ष नाविन्यपूर्ण असे देखावे सादर केलेत. यावर्षी अवयवदान व देहदान हा एक मेसेज लोकांपर्यंत जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण आता काळाची गरज आहे. कारण माणसाचा मृत्यू झाला की तो आपण मातीमध्येच मिसळून हे होतो, परंतु तो या मातीमध्ये मिसळण्यापेक्षा आपले अवयव हे दान केले तर बाकी इतर लोकांना त्याचा फायदा होतो आणि त्याच्यातून त्यांचे प्राण पण वाचतो. तर हा आमच्या मंडळाचा एक प्रामाणिक उद्देश आहे.
ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना व्हॉट्सॲपद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांच्याकडे तक्रारी आणि अडीअडचणी सादर करण्यासाठी 993 0001185 हा व्हॉट्सॲप क्रमांक जारी करण्यात आला आहे. या क्रमांकावर व्हॉट्सॲपद्वारे तक्रार नोंदवताना तक्रार ज्या विभागाची आहे त्या विभागाचं नाव व्यवस्थित नमूद करावं. तसंच तक्रारदाराने स्वतःचं संपूर्ण नाव, निवासाचा पत्ता, ईमेल ID, mobile क्रमांकही नमूद करावा. या व्हॉट्सॲपवर आपल्या तक्रारीशी संबंधित नसलेले कोणत्याही प्रकारचे अनावश्यक शुभेच्छा संदेश, छायाचित्र, व्हिडिओ व अन्य मजकूर पाठवू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. ही सुविधा कॉलिंगसाठी नसून केवळ मेसेजेसद्वारे आपली तक्रार नोंदवण्यासाठी आहे. मेसेजद्वारे तक्रारीची दखल घेण्यात येणार आहे. तक्रारदाराने वारंवार एकाच स्वरूपाची तक्रार करू नये. एकाच वेळेस तक्रार पाठवावी, त्याची नोंद घेण्यात येईल, असं जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी कळवलं आहे. खारेगाव परिसरातील ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या तमाम इच्छा आकांक्षा पूर्ण करोत, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील सर्वसामान्य रुग्णांसाठी वरदान ठरणारं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा, सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणारे दर. डॉक्टर रोहित पांडे यांचं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU. Shop number 2, Tamanna cooperative housing society, near Domino's pizza, Yashodhan Nagar, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9920134957. यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
जय गणेश सेवा मंडळ आयोजित उपवनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव. उपवनच्या राजाच्या दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. गजमहालाची अप्रतिम प्रतिकृती, भव्य रोषणाई, बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी श्रींची मूर्ती. निश्चितपणे दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक, अध्यक्ष, जय गणेश सेवा मंडळ.
भान हरपले सुंदर
ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, आरोग्य घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोसावी नंदन निशदिन गुण गावे, जय देव जय देव.
संपूर्ण गणेशोत्सवात पावसाने पिच्छा काही सोडला नाही. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील पूर्वेकडे असणारे जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली इथे पावसाचा जोर वाढणार असून या भागांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर कोकणात किनारपट्टी भागांसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावरील क्षेत्रांमध्ये काळ्या ढगांची दाटी वाढणार आहे. या भागाला पावसाचा मारा सहन करावा लागणार आहे, असं हवामान विभागाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्याची ओळख ही वारली चित्रशैलीने जगभर पसरवली. जीव्या सोमा म्हसे यांनी वारली कलेला जगन्मान्यता मिळवून दिली. तरी मूळ ठाणेकरांना आदिवासींची वारली कला, त्यांचं घर, घरातील साहित्याची ओळख करून देण्यासाठी उथळसर येथील महाराष्ट्र स्पोर्ट क्लबच्या वतीने वारली संस्कृती आणि कलेचा जागर करणारा देखावा तयार करण्यात आला आहे. महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लबच्या वतीने गेले 53 वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो. यावर्षी देखील अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आला आहे. दरम्यान या मंडळाच्या वतीने आदिवासी पाड्यांमध्ये शैक्षणिक उपक्रम राबवण्याची मोहीम वर्षभर राबवण्यात येत असते. त्याचाच एक भाग म्हणून श्री गणरायाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना फळ, फुले, नारळ आणण्याऐवजी एक वही आणि पेन घेऊन येण्याचं आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आलं होतं. याला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं मंडळाचे श्री विनोद वैती यांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव विनोद वैती, मी मंडळाचा सरचिटणीस. यावर्षी आपल्या मंडळाला 53 वर्ष झालेली आहे. हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आपण हा देखावा आज उभारू शकलो आहे इकडे. जसं तुम्ही बघू शकतात की यावर्षीचा देखावा आपण वारली प्रकाराच्या किंवा संस्कृतीच्या ह्याच्यावरती आधारित आपण मांडलेला आहे. जीवा सोमा मसे या ज्यांनी या कलेला जागतिक पातळीवरती एक ओळख करून दिलेली आहे, त्याच्याच सपोर्टमध्ये आपण या गोष्टीला इकडे हे एक प्राधान्य ठेवून आपण हा मांडलेला हे आहे.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.